नमस्कार शेतकरी बंधूंनो, आपण आलो आहोत, अ, हिंगोली जिल्ह्यातील जवळा बाजार येथील एका शेतकऱ्याच्या शेतामध्ये. खरं तर मी सांगत होतो आणि याच्या आधी आपण बरेच व्हिडिओ बघितले असतील, बायोफॅक्टर कंपनीचे प्रोडक्ट वापरल्यामुळे किंवा खतं वापरल्यामुळे काय रिझल्ट आला. खरं तर बायोफॅक्टर कंपनीचे खतं कोणत्याही पिकाला कोणत्याही स्टेजला वापरा, तुम्हाला चमत्कारिक बदल दिसतील. खरं तर मूर्तिमंत उदाहरण बघण्यासाठी आपण या अ, हळद पिकाच्या शेतामध्ये आलो. खरं तर आपण पीक बघितल्यानंतर एक्सलंट क्वालिटी आपल्याला या पिकामध्ये दिसेल. खरं तर हे पीक अ, या शेतकऱ्याच्या शेतात जेव्हा आपण आलो त्यांनी सांगितलं फक्त दीड महिन्याचं हे पीक आहे आणि एक्सलंट रिझल्ट त्या औषधाचे होते, एक्सलंट रिझल्ट त्या खताचे होते. त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. अ, दादा नमस्कार.
नमस्कार सर.
अ, मला सांगा तुमचं सुरुवातीला एकदा थोडक्यात परिचय सांगा.
माझं नाव सखाराम गंगाधर मलांडे, राहणार मुक्काम करंजी, पोस्ट गुंडा, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली.
हां, बरं बरं. अ, मला सांगा तुम्ही आपल्या हळद पिकामध्ये तुम्ही बेसल डोस बायोफॅक्टरचा वापरला होता, तुम्हाला रिझल्ट कसे दिसते बरं?
हो. अं, तुमच्या जे मी खतं खतं वापरले किंवा औषध वापरले त्याचा रिझल्ट नंबर एक आहे.
बरं, नंबर एक हो, तुमच्या गावामध्ये सुद्धा अशी हळद कोणाची नाही म्हणजे ज्यांनी बायोफॅक्टर.
तुम्ही आता हळद बघता. नाही, आतापर्यंत नाही, आतापर्यंत कोणाची अशी हळद नाही.
हां, बर. तर तुम्ही बेसल डोस सोडल्यानंतर बायोफॅक्टरचा एक्सलंट रिझल्ट तुम्हाला दिसलेच होते, परंतु तुम्ही अं, ज्यावेळेस आपण पहिली ड्रिंचिंग सोडली होती बायोफॅक्टर कंपनीची, तो कोणता डोस सोडला होता?
हो. बेलम,
त्याच्यानंतर बीओसी, जीवॅम, म्हणजे बे बेलम एस वन तुम्ही सोडलं होतं, जीवॅम सोडलं होतं आणि बीओसी सोडलं होतं.
बी ओ सी आणि जी एम. हां, हो, सोडलं होतं.
त्याच्यानंतर क्वालिटी कशी, परत बदल तुम्हाला हळदीमध्ये दिसला होता?
नंबर एक आहे.
नंबर एक दिसला होता. तर शेतकरी मित्रांनो, हा बदल शंभर टक्के दिसतो. आपण दररोज व्हिडिओ किंवा वेगवेगळ्या क- पिकांची वेगवेगळ्या स्टेजमध्ये व्हिडिओ तुमच्यासमोर दाखवत असतो. खरं तर चमत्कारिक बदल हे बायोफॅक्टर कंपनीच्या प्रोडक्टमुळे दिसत असतात. त्यामुळं तुम्ही सुद्धा कोणतंही पीक असलं तर बेसल डोसपासून बायोफॅक्टर कंपनीचं प्रोडक्ट तुम्ही वापरले पाहिजे. खता बेसल डोसच्या खतापासून ते इतर कीटकनाशकं असतील, बुरशीनाशक असतील किंवा टॉनिक असतील, हे तुम्ही वापरले पाहिजेत, कारण चमत्कारिक बदल हा बायोफॅक्टर कंपनीच्या प्रोडक्टमुळे दिसतो. आपण म्हणजे शेतकऱ्यासोबत व्हिडिओ या आधी दाखवले होते आणि हा चमत्कारिक बदल आपण या ठिकाणी बघतोय. तर हळदीची क्वालिटी जर आपण दाखवत झाली तर हळदीची क्वालिटी एकदा दाखवा. एक्सलंट क्वालिटी हळदीची आपल्याला दिसते.